नमस्कार मंडळी, युगे युगे कलियुगे या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आजचा चौथा भाग मला तुमच्या सादर करताना विशेष आनंद होतो आहे. ह्या टायमिंगच्या बाबतीत न्यूट्रिक ॲक ऑक्साईड हे नाव लक्षात ठेवायचं. न्यूट्रिक ऑक्साईड हा आपल्याला सगळ्यात जवळचा मित्र बनवायचा आहे. न्यूट्रिक ऑक्साईड असा घटक आहे रक्तातला की त्याच्यामुळं तोच फक्त काम करतो. फुल पॉवर किंवा फुल एकदम जास्त वेळ कंटिन्यू तुमचं काम चालणार, टायमिंग वाढणार न्यूट्रिक ऑक्साईड. आता हे न्यूट्रिक ऑक्साईड जे आपण मेडिकलमध्ये गोळ्या घेतो त्यात असतं, पण त्याचे साईड इफेक्ट फार भयानक असतात, ते वेगळ्या स्वरूपात असतं. आपल्याला हे न्यूट्रिक ऑक्साईड घ्यायचे, पण कसं घ्यायचे हे आपल्या आहारातून घ्यायचे. आणि हा चौथा महत्त्वाचा घटक आहार आहे. तुम्हाला एक नंबर रिझल्ट मिळणार तुम्हाला सांगतो. आणि थोडी त्याची सवय लावून घ्या. आणि त्याच्यासाठी तुम्ही काही जेवत असताल, प्रत्येकाचं महाराष्ट्रामध्ये जेवण वेगवेगळ्या प्रकारचं असतं, कोण नॉनव्हेज असतं, व्हेज असतं, कुठलंही जेवण असू द्या, पण ह्या जेवणामध्ये तुम्ही जेवत असलेली भाजी, भाकरी, भाजी, भात काय असेल ते त्यांचं म कालवण असेल, भाज्या असत्यान, लय श्रीमंत असाल तर रोज पनीर असेल, काही असेल, एक वाटी एक्स्ट्रा वाढवायची तरच न्यूट्रिक ॲसिड वाढवायची. न्यूट्रिक ॲसिडची वाटी वाढवायची. आता न्यूट्रिक ॲसिड वाटीत आहे, पण न्यूट्रिक ॲसिड काय कशात आहे, काय नेमकं पाच पदार्थ तुम्हाला सांगतो. द्या बघा, ही जग इतकं म्हणजे चमत्कारिक आहे की जे किंमत जे ज्याच्यात लय व्हॅल्यू व्हॅल्युबल आहे त्याला किंमत नाही. हां, एकशे ऐंशी एम एलची बाटली चारशे चारशे रुपयाला आहे क्वार्टरची दारूची, पण सोन्यासारखं दूध अख्खं तीस रुपयालाच लिटर आहे. आणि ते लिटर म्हणलं तर पाचशे पाचशे नाही हजार रुपये लिटर होईल दारू, तशी लिटरमध्ये मोजायचे म्हणलं तर लय अवघड कंडिशन आहे. तसं न्यूट्रिक ऑक्साईड तुम्हाला कशात आहे आणि ते कशातून घ्यायचं आहे तेवढं फक्त चालू करा. आता ह्या बघा, तूप खाल्ल्यावर लगेच दुसऱ्या दिवशी रूप येत नाही, ध्यानात ठेवायचं. महिन्याचा कोर्स करा, माझा ऐका येड्याचं तुम्ही महिन्याचा करा, मी म्हणतो पंधरा दिवसाचा करा. आणि नाही टायमिंग वाढलं ना पाटील मिशी ठेवणार नाही, तुम्हाला सांगतो. न्यूट्रिक ॲसिड हे पाच पडवा तुम्हाला सांगतो. पहिल्यांदा किराणा आणता तुम्ही, सगळं काय आणता म, किंवा बायको किराणा आणता असेल, कोणतरी घरातलं आणता असेल, हिंग जे विकत आणता तुम्ही, हिंग आणतो आपण भाजीला टेस्ट्यांसाठी, हिंग विकत घ्यायचं बंद करून टाका, हिंग नाही गरज नाही आपल्याला. नाही तर मी नांगरायचो नांगरायचो तुम्ही पाळी घालून द्यायचं, तसली कंडिशन होईल. पाळी घालायचा कार्यक्रम करायचा नाही, नांगराचा कार्यक्रम करायचा आहे.
शे न्यूट्रिक ॲसिडसाठी स्वतः जातीने लक्ष द्यायचं आणि आपल्या आहारात हे पाच पदार्थ घरचं कोण नसेल आणि कोण किराणा आणतं, कोण भाजीपाला विकत घेतं, तुमच्या घरात कोणतरी घेतं, तुम्ही स्वतः घेत असाल तर अतिउत्तम. पाच पदार्थ. नंबर एकला बीट असतं का, लाल बीट, हे बीट घ्यायचं. त्याच्यात दोन का ना चकल्या घरी ठेवा, कुठं ठेवा, लय मागचा विषय नाही, स्वस्त असतं. हां, पावशेर आणलं तर आठवडाभर जाईल तुम्हाला. दोनच चकल्या काढायच्यात त्याच्यात, लय काढायच्याच नाहीत. पण त्या वाटीमध्ये एका साईडला दोन चकल्या बीटाच्या, लक्षात घ्या. काय न्यूट्रिक ऑक्साईड कसं मिळतं तुम्हाला सांगतो. शे दोन चकल्या झाल्या का, काकडीला काय मारा नाही का गेल तुम्हाला. हां, कधी दहा रुपये पावशेर असते, कधी पाच रुपये पावशेर असते, कधी वीस रुपये पावशेर असते. दहा पंधरा रुपये पावशेरच्या पुढं कधीच काकडी नसते. घ्या ना पावशेर काकडी. काय दोन चार चकल्या त्या काकडीच्या, दोन झाल्या. सगळ्यात महत्त्वाची वस्तू पालकची भाजी नाही, कच्ची भाजी शिजवायची नाही. कच्ची पालकची भाजी कट करायची. चायनीजच्या शेवाय वांगाळवाणी खाऊन त्याच्याबरोबर तुम्ही कोबी खाताच ना औषधं मारल्याला, मग तशीच कट करायची ती कोबी. जसं का असंच पालकची भाजी थोडी का होईना पाहायची. तीन पदार्थ महत्त्वाचे झाले. चौथा पदार्थ मुळा, मुळ्यात पण आहे, आणि पाचवा गाजर. हे पाच पदार्थ ध्यानात ठेवा. सोबतीला कांद्याच्या फोडीत लागतातच आपल्या, ते तिकडं काय असल्या ताटा सांडलं काय आणि वाटी सांडलं काय एकच आहे, तसं काय नाही. पण ही जी पाच सहा पदार्थाची वाटी आहे ना, आणि ह्याच्या व्यतिरिक्त अजून दोन पदार्थ आहेत, ते आहेत मोड आलेले धान्य, एक हे कोंब आलेली मटकी आणि दुसरं हे भिजवलेला हरभरा. सकाळी बरं तुम्ही नाश्ता करताय, काय करताय काय करताय, आठवड्यातून दोनदाच बरं का. सोमवारी एकदा घेतलं तर बुधवारी घ्या, गुरुवारी एकदा घेतलं, उपास दिवशी घेऊ नका, समजा उपास मोडल तुमचा, दोनदा मोड आलेलं धान्य एवढी एवढी म मटकीची भाजी टाकायची, दोनच पदार्थ त्याच्यात, बायकोला सांगून ठेवायचं, एवढी एवढीसं मीठ आणि एवढी एवढीशी हळद, दोनच बरं, दुसरं काय टाकायचं नाही, पाणी टाकायचं, शिजवायची, प्लेटमध्ये द्यायची, मस्तपैकी हाणायची. बघा तुम्हाला हा रिझल्ट आहे ना, गोडा हा सगळ्यात ताकदवान पाणी, त्याचे स्नायू बियू बघा तुम्ही, गोड्यासारखा गोड्याचा नाद खोडा आहे. खरंच अश्व व्हायचा असेल ना, खरंच गोडा व्हायचा असेल ना, तो गोडा कधी चिकनमध्ये बिर्याणी खात नाही, वांगाळवाणी ते चिकन त्या कोंबड्या ही केलेल्या तसलं खात नाही गोडा, कधी नॉनव्हेज गोडा व्हेजच खातो, ध्यानात ठेवा. हिच्यातून निसर्गातून काहीतरी घ्या तुम्ही. आणि विषय काय आपला स्टॅमिनाचा चाललेला आहे, स्टॅमिनाचा हा शेवटचा भाग धरून चाला तुम्ही. नंतर अनेक त्याला कंगोरी आहेत, जसे जसे तुमचे प्रश्न येतील तसे तसे माझे उत्तरं करणारच आहे आपण, काही विषय नाही त्याच्यामध्ये. पण ही जी प्लेट आहे, ही जी थाळी आहे, हे आहारातूनच तुम्हाला पुढं जावं लागणार आहे. हा, नाही तर एक साईडला लय भारी गोडा आणि दुसऱ्या साईडला लढाय निघालाय, पण पार असं ते वाकून गेलंय. अहो तुमच्या शरीरात रक्तच नाही, पेशीची संख्या नाही. आणि तुम्हाला सांगतो, तुम्हाला डॉक्टरमध्ये गेलं किती पैसे जातात तो बॅक, अहो काही तर नुसते असं हातापसाचे पाचशे घेतात. हां, चुकून का त्यांच्या डोक्यात असतं की आयसीयू कवा टाकतो याला, कसल्या कुठल्या कारणास्तव याला आयसीयू टाकाल, आयसीयू टाकला तर कारण मग तुमचा दहावीस हजारच, मग पन्नास हजार बी. हां, अख्ख्या वर्षाचं तुम्ही जर हे पाच आयटम घेतले ना, अहो साधे पाच हजार रुपये दहा हजार रुपये सुद्धा जायचे नाही. आणि जाऊन द्या ना म्हणतो, राजा जीवाला आहे ना त्याला किंमत नाही. फक्त तेवढी प्लेट चालू कर. हे आहारा आहार आणि ह्या तीन गोष्टी, ते तीन वेश मी आधीच्या एपिसोडमध्ये सांगितले, ते थोडे कमी करायचे. नाद खोळा तुमचा, तुम्हाला सांगतो, हा नादच खोळा तुमचा. अशा प्रकारे म तुम्ही नांदा सौख्य बरे कार्यक्रम करा आणि ह्या गंभीर विषयावर मात करा. इतकी जोरदार लढाई करणार, इतकी की समोरची पार्टी म्हणेन बास नको आता, बास नको आता. आणि हे तुमचे ऐकण्यासाठी कान बरेच दिवस आतुरलेले असतील. होणार तुमचा कार्यक्रम होणार. तुम्ही ही घ्या. आणि मला जर समाधानी बघायचं असेल ना तर कमेंटमध्ये यश मिळालं ना ओके रिपोर्ट सांगा. ओके रिपोर्ट म्हणलं की मला लय बरं वाटतं, तुम्हाला सांगतो. असा विषय आपला. हां, जय महाराष्ट्र.